यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी परिसरातल्या जवळपास चौदा घरफोड्या करणाऱ्या आरोपींना यवत पोलिसांनी बेड्या घातल्या आहेत. चौदा घरफोड्या आणि दरोड्यातील चार आरोपी अटक केलेले आहेत. या संदर्भामध्ये यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी त्या आरोपींना हजर करण्यात आले आहे. दौंड विभागीय अधिकारी बाबूराव दडस हे या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. चला तर आपण पोलीस स्टेशन.
सदर आरोपींनी यवत पोलीस स्टेशन हद्दीतील विविध गावांमध्ये जसं की पिंपळगाव असेल, भांडगाव असेल, खोर असेल, देऊळगाव गाडा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं त्या घरफोड्या आपण या ठिकाणी उघडकीस आणलेल्या आहेत.
दरोडा चोरी प्रकरणातील मुद्देमाल पोलीस प्रशासनाने आरोपीकडून जप्त केला आहे. या ठिकाणी सदर दोन आरोपी पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले आहेत. यवत पोलीस स्टेशन हद्दीतील जवळपास चौदा घरफोड्या चोऱ्या करणारे आरोपी यवत पोलीस प्रशासनाने ताब्यात घेतले आहेत. या आरोपींनी सरासरी सोन्याच्या ऐवज आणि दस्तऐवज चोरी केलेले पोलीस प्रशासनाने ताब्यात घेऊन समोर दिसत आहे. यामध्ये गंठल दिसून येत आहे, कानातल्या बुगड्या दिसून येत आहेत, मणिमंगळसूत्र दिसून आहे, काही रोख रक्कम देखील दिसून येत आहे. यवत पोलीस स्टेशन अंतर्गत असणाऱ्या सर्व गुन्हेगारी आज यवत पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्ह्यातील आरोपी ताब्यात घेतलेले दिसून येत आहे.
या ठिकाणी पोलीस निरीक्षक नारायण देशमुख साहेब तसेच पोलीस प्रशासन या ठिकाणी अ, उपस्थित आहेत आणि या गुन्ह्यातील दोन आरोपी कस्टडीमध्ये असून आज अ, या ठिकाणी दौंड विभागीय पोलीस अधिकारी धडस, त्याचप्रमाणे यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख साहेब यांनी यवत परिसरातील चौदा गुन्ह्यातील आरोपी अटक केली आहे. या आरोपींनी घरफोडी, चोरी अशा दस्तऐवज, सोने, चांदी या अनेक वस्तू चोरल्या आहेत. या आरोपींना पोलीस प्रशासनाच्या ताब्यात असून त्यांना
यवत पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खोर या गावी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बारा वाजता एक घरफोडी झाली होती नेवसे वस्तीवरती. आणि या घरफोडी म्हणजे ती एक रॉबरी होती, ज्याच्यामध्ये सुरा दाखवून आणि कोयता दाखवून एका वृद्ध दाम्पत्य ज्यांचं नाव आहे उत्तम नेवसे यांना धाक दाखवून त्या ठिकाणी काही रक्कम आणि सोन्याचे दागिने त्या ठिकाणी लुटून नेले होते. सदर गुन्ह्याचा तपास करताना सदर गुन्ह्याचा तपास करताना आम्ही सीसीटीव्ही फुटेज आणि इतर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी नामे रोहित उर्फ पिल्या प्रवीण पवार यास आम्ही ट्रेस केला आणि त्यामध्ये सदर आरोपी हा भांडगाव येथे त्या ठिकाणी सोने विक्री करण्यासाठी येणार आहे ही अशी आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली होती आणि त्या अनुषंगाने आम्ही सापळा लावून सदर आरोपीस पकडले असता त्या ठिकाणी त्याच्याजवळ एक संशयित मोबाईल मिळून आला, जो त्याचा मित्र नितीन भोसले आहे, जो दुसरा आरोपी या गुन्ह्यामधला आहे, त्याच्याजवळ हा मोबाईल मिळून आला आणि हा मोबाईल हा या गुन्ह्यातला संशयित मोबाईल होता, ज्याच्याबद्दल तो उडवाउडवीची उत्तर देत होता. यावरून आपल्याला हा गुन्हा याच लोकांनी केलेला आहे असं समजलं. त्यानंतर या लोकांना अटक करून यांची चौकशी केली असता यांनी इतर तेरा गुन्ह्यांचा म्हणजे एकूण चौदा गुन्ह्यांचा घरफोडींच्या चौदा गुन्ह्यांचा या ठिकाणी त्यांनी कबुली दिलेली आहे. आणि यामध्ये आरोपी नामे रोहित उर्फ पिल्या प्रवीण पवार, नितीन सुखराज भोसले, रोहित राजेश काळे, आयशाम विलास भोसले असे या चार आरोपींनी यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जवळपास तेरा घरफोड्या केल्याचं त्या ठिकाणी कबूल केलेलं आहे. आणि यांच्याकडून या चौदा गुन्ह्यांमध्ये एकशे वीस ग्रॅम सोन्याचे दागिने, पंधरा भार चांदी आणि तीस हजार सतरा रुपये रोख आणि गुन्ह्यासाठी वापरलेली मोटरसायकल एवढा जवळपास बारा लाख तीस हजार सतरा रुपयाचा मुद्देमाल या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. सदर कामगिरीबाबत एल सी बी पुणे ग्रामीण आणि यवत पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि अंमलदार यांचं मी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय पंकज देशमुख सर आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक बारामती विभाग श्री गणेश बिराजदार सर यांच्या वतीनं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. आणि इथून पुढेही या घरफोडी आणि चोरीच्या ज्या घटना आहेत तर त्या अनुषंगानं चांगल्या पद्धतीनं प्रिव्हेंटिव्ह करण्यासाठी आम्ही योजना राबवत आहोत आणि त्यावरती आळा घालण्यासाठी पुणे ग्रामीण पोलीस प्रशासन कटिबद्ध आहे. धन्यवाद. सदर आरोपींनी यवत पोलीस स्टेशन हद्दीतील विविध गावांमध्ये जसं की पिंपळगाव असेल, भांडगाव असेल, खोर असेल, देऊळगाव गाडा असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी घरफोड्या केलेल्या होत्या आणि त्या अनुषंगानं त्या घरफोड्या आपण या ठिकाणी उघडकीस आणलेल्या आहेत.